तुम्ही सुद्धा gurucharitra parayan करता का? किंवा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं यंदा पहिल्यांदाच पारायण करण्याचा संकल्प घेतलाय का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत gurucharitra parayan घरात केल्यानं कोणते शुभ संकेत मिळतात, कोणते चमत्कार आपल्याला अनुभवायला येतात आणि आयुष्यात काय काय बदल घडू शकतात. कारण गुरु महाराजांचा कृपाप्रसाद म्हणजेच श्री guru charitra केवळ एक ग्रंथ नाही, तर तो अनुभव आहे, श्रद्धेचा आधार आहे आणि अनेकांच्या जीवनात घडलेला चमत्कार आहे. चला तर मग गुरूंच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करूया आणि जाणून घेऊया गुरुचरित्र पारायणाचे अद्भुत चमत्कारिक फायदे. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. gurucharitra parayan हा श्री दत्तात्रेयांच्या अवतारातील श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवन आणि चमत्कारांचे वर्णन करणारा एक पवित्र ग्रंथ आहे. हा ग्रंथ विशेषतः दत्त संप्रदायातील भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरुचरित्राचं पारायण म्हणजेच नियमित वाचन किंवा पठण केल्यानं घरात आणि व्यक्तींच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडतात, फायदे होतात आणि चमत्कारही घडू शकतात असं मानलं जातं. आता गुरुचरित्र पारायणाचे फायदे काय काय होतात, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आध्यात्मिक उन्नती होते. गुरुचरित्राचं पारायण केल्यानं मन शांत होतं आणि पवित्र होतं. हा ग्रंथ गुरुभक्ती आणि दत्तभक्तीवर आधारित आहे, ज्यामुळे भक्तीच्या आध्यात्मिक प्रगतीला गती मिळते. भक्ती आणि श्रद्धा वाढते, ज्यामुळे व्यक्ती जीवनातील अडचणींवर मात करण्यास सक्षम होतो. आत्मविश्वास आणि आत्मशांतीसुद्धा प्राप्त होते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, मानसिक शांती आणि तणावमुक्त जीवन मिळतं. होय, गुरुचरित्राचे नियमित वाचन मनातील नकारात्मक विचार, चिंता आणि तणाव कमी करते असं सांगितलं जातं. शिवाय असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. ग्रंथातील कथा आणि उपदेश मनाला सकारात्मक दिशा देतात, ज्यामुळे तणावमुक्त जीवन जगण्यास मदत मिळते. तिसरा महत्त्वाचा फायदा होतो तो म्हणजे कौटुंबिक सौख्य. घरात gurucharitra parayan केल्यानं घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक तर होतंच, शिवाय घरात शांती, समृद्धी आणि एकता वाढते. कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद कमी होऊन परस्पर प्रेम आणि विश्वास वाढतो. गुरुचरित्रातील कथांमधून कुटुंबातील व्यक्तींना नैतिक मूल्य आणि आदर्श जीवनाचे मार्गदर्शन मिळते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवाय चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकट निवारण होतं. असं मानलं जातं की गुरुचरित्राचं पारायण केल्यानं जीवनातील अडचणी, संकटं आणि दुष्ट शक्तींचा प्रभाव कमी होतो. श्री दत्त गुरूंच्या कृपेनं आर्थिक, कौटुंबिक, आरोग्यविषयक आणि इतर समस्यांचं निवारण होतं. पाचवा फायदा असा की यामुळे आर्थिक समृद्धी होते. होय, नियमित पारायणानं घरात सुख समृद्धी तर वाढते, शिवाय आर्थिक अडचणी कमी होऊन नवीन संधी प्राप्त होतात. गुरुचरित्रातील अनेक कथांमध्ये दत्तगुरूंनी भक्तांना आर्थिक संकटातून मुक्त केल्याचे उल्लेख आहेत. सहावा महत्त्वाचा फायदा तो आरोग्यासाठी, आरोग्याची सुधारणा होणं.
गुरुचरित्राचं पठण केल्यानं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारतं. अनेक भक्तांचा अनुभव आहे की दीर्घकालीन आजारांपासून मुक्ती मिळाली आहे. विशेषतः गुरुचरित्रातील काही अध्यायांचं पठण विशिष्ट आजारांवर उपाय म्हणून केले जाते. त्यानंतर सातवा फायदा तो म्हणजे कर्मबंधनातून मुक्तीसाठी. गुरुचरित्रात कर्म आणि भक्ती यांचे महत्त्व सांगितले. नियमित पारायणानं पापकर्माचा प्रभाव कमी होतो आणि मोक्षमार्ग सुकर होतो असं सांगितलं जातं. आता एवढंच नाही तर इच्छापूर्ती होण्यासही मदत मिळते बरं का. श्रद्धेनं आणि भक्तीनं पारायण केल्यास आपल्या मनोकामना निश्चितच पूर्ण होतात. अनेक भक्तांना नोकरी, विवाह, संतानप्राप्ती यांसारख्या इच्छा पूर्ण झाल्याचा अनुभव आहे. आता हे होते गुरुचरित्र पारायणाचे फायदे. आता गुरुचरित्र पारायणाचे चमत्कारही ऐका. अनेक भक्तांनी गुरुचरित्र पारायणादरम्यान किंवा नंतर आश्चर्यकारक अनुभवांचा उल्लेख केलाय, जसं की दत्तगुरूंचे दर्शन, स्वप्नात मार्गदर्शन किंवा अचानक संकटातून मुक्ती. हे सर्व आश्चर्यकारक अनुभव आहेत. काही भक्तांना पारायणादरम्यान दत्तगुरूंच्या मूर्तीवरून किंवा ग्रंथावरून चंदन, कुंकू किंवा फुलं येण्याचे अनुभव आलेत. आणखी चमत्कार म्हणजे संकटातून मुक्ती मिळण्याचे. गुरुचरित्रातील कथांमध्ये असे अनेक प्रसंग आहेत जिथे श्री दत्तगुरूंनी भक्तांना गंभीर संकटातून वाचवलंय. आजही भक्तांचा असा विश्वास आहे की पारायणानं अशक्यप्राय गोष्टी शक्य होतात. उदाहरणार्थ गंभीर आजारापासून बरं होणं, कोर्ट कचेऱ्यांमधील विजय होणं किंवा आर्थिक संकटातून मुक्ती यांसारखे संकट आपल्यापासून नाहीसे होतात. एवढंच काय तर दैवी संरक्षणसुद्धा मिळतं. गुरुचरित्राचं पारायण करणाऱ्या व्यक्तींना दत्तगुरूंचं संरक्षण मिळतं असं मानलं जातं. अनेक भक्तांचा असा अनुभव आहे की त्यांना अपघात, दुष्टशक्ती किंवा नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण मिळालंय. एवढंच काय तर अनेक भक्तांना पारायणादरम्यान स्वप्नात दत्तगुरूंचं दर्शन होतं, ज्यामध्ये ते मार्गदर्शन करतात आणि संकटातून मार्ग दाखवतात. तर असे हे चमत्कारिक फायदे आहेत किंवा चमत्कार आहेत जे आपल्या आयुष्यात गुरुचरित्र पारायणानं नक्कीच घडू शकतात. पण हे पारायण कसं करावं याबद्दल सविस्तर संपूर्ण माहितीचा एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेलच, तरीसुद्धा थोडक्यात सांगते. गुरुचरित्राचं पारायण सात दिवस, पंधरा दिवस किंवा एकवीस दिवसाचं असू शकतं. यासाठी नियमितता आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. पारायणापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं, शांत आणि पवित्र जागेत पठण करावं. गुरुचरित्र ग्रंथ, दत्तगुरूंची मूर्ती किंवा चित्र, अगरबत्ती, दिवा, फुलं आणि नैवेद्य ठेवावा. ही सामग्री तयार झाल्यावर काही विशिष्ट समस्यांसाठी ठराविक अध्यायाचं पठण केलं जातं, जसं की संतानप्राप्तीसाठी पंधरावा अध्याय. पण त्यासाठी पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा आणि पूर्ण झाल्यावर उद्यापनही करावं.
पारायणादरम्यान मांसाहार करू नये, मद्यपान करू नये आणि नकारात्मक विचार तर अजिबात करू नयेत. नियमांचं काटेकोरपणे पालन करावं. गुरुचरित्राचे पठण मनापासून आणि भक्तीने करावे. गुरुचरित्राचं पारायण केल्यानं घरात नक्कीच सकारात्मक ऊर्जा येते, शांती, समृद्धी आणि आनंद वाढतो. यामुळे व्यक्तीच्या जीवनातील अडचणी तर दूर होतातच, शिवाय दत्तगुरूंच्या कृपेनं अनेक चमत्कारही घडतात. श्रद्धा, भक्ती आणि नियमितता यामुळे हे फायदे आणि चमत्कार प्रत्यक्ष अनुभवता येऊ शकतात. आता gurucharitra parayan कोणीही करू शकतं, परंतु काही विशिष्ट नियम, श्रद्धा आणि भक्तीचं पालन करणं हे आवश्यक आहे. आता gurucharitra parayan कोणी करावं आणि ते कोणासाठी योग्य आहे हेही बघूया. नंबर एक, दत्त संप्रदायाचे भक्त. श्री दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभ किंवा श्री नृसिंह सरस्वती यांच्यावर श्रद्धा असणारे भक्त गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. दत्त संप्रदायातील अनुयायांसाठी हा ग्रंथ अत्यंत पवित्र आहे आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी महत्त्वाचा मानला जातो. याचबरोबर जीवनात आर्थिक, कौटुंबिक, आरोग्यविषयक किंवा इतर कोणत्याही संकटात सापडलेल्या व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. असं मानलं जातं की दत्तगुरूंची कृपा संकटातून मुक्ती मिळवून देते. त्याचबरोबर मनोकामना पूर्ण करू इच्छिणाऱ्यांनी सुद्धा हे पारायण करावं. संतान प्राप्ती असेल, विवाह, नोकरी, आर्थिक स्थैर्य किंवा इतर मनोकामना पूर्ण करण्यासाठी व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. विशिष्ट अध्यायांचं पठण विशिष्ट इच्छांसाठी केलं जातं. एवढंच नाही तर जी लोकं आध्यात्मिक उन्नती, आत्मशांती आणि मोक्षप्राप्तीचे मार्ग शोधत असतात त्यांच्यासाठी gurucharitra parayan हा अत्यंत फायदेशीर आहे. हा ग्रंथ गुरुभक्ती आणि कर्ममार्गाचे महत्त्व शिकवतो. शिवाय घरात शांती, समृद्धी आणि सौहार्द वाढवण्यासाठी सुद्धा कुटुंबातील कोणतेही व्यक्ती पारायण करू शकते. विशेषतः गृहस्थ जीवनात सुख शांतीसाठी हे पारायण उपयुक्त ठरू शकते असं सांगितलं जातं. एवढंच काय तर साधना करणारे साधक किंवा विद्यार्थी यांना एकाग्रता, बुद्धी आणि यश मिळवण्यासाठीही गुरुचरित्राचं पारायण लाभदायक ठरू शकतं. यामुळे मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. काही विशिष्ट समस्यांसाठी सुद्धा, जसं की आजार, दुष्टशक्तींचा प्रभाव किंवा कर्मबंधन, गुरुचरित्रातील ठराविक अध्यायांचं पठण करणारे लोक याचा लाभ घेऊ शकतात. पण पारायण करताना कधीही पारायण श्रद्धेनं आणि भक्तीनं करावं. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शांत आणि पवित्र जागेत पारायण करावं. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा आणि उद्देश स्पष्ट करावा. ठरलेल्या दिवसापासून ते ठरलेल्या दिवसापर्यंत नियमितपणे गुरुचरित्र पठण नक्की करावं. आता इच्छुक असलेली व्यक्ती पारायण करू शकत नसेल तर ती दुसऱ्या व्यक्तीला, जसं की पुरोहित किंवा दत्तभक्त यांच्याकडून पारायण करून घेऊ शकते, त्यांना पारायण करण्यास सांगू शकते असंही सांगितलं जातं. शिवाय लहान मुलं, वृद्ध व्यक्ती किंवा आजारी व्यक्ती यांनी शक्य तितक्या सोप्या पद्धतीनं श्रद्धेनं पारायण करण्यास सांगितलं जातं. तर मंडळी, gurucharitra parayan हे केवळ एक धार्मिक कर्तव्य नाही तर ते आत्मिक उन्नतीचं साधन मानले जातं. गुरूंच्या कृपेनं आयुष्याच्या अडचणींना मार्ग सापडतो, संकट टळतात आणि सुख समाधान प्राप्त होतं.
असं सांगितलं जातं. तर मंडळी, तुम्हालाही विशेषतः संकटमुक्तीसाठी, मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि कौटुंबिक सौख्यासाठी गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि जर तुम्हाला विशिष्ट अध्याय किंवा पारायण पद्धतीची अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तुम्ही केलेल्या गुरुचरित्र पारायणाचे तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.